सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या दरेगावच्या दौऱ्यानंतर होणाऱ्या चर्चांवर मिश्किल टिप्पणी केली. विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी महाबळेश्वरला आलं की टेम्परेचर कमी होत असं म्हटलं होतं. यावर एकनाथ शिंदेंनी म्हटलं की मी गावाला आलो की इकडं टेम्परेचर कमी होतं पण मुंबईत वाढतं. मी गावाला आलो की लगेच विरोधक याच्या बातम्या करतात, पण मी याचा आनंद घेतो. आता या पर्यटन महोत्सवाला आल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की मी इकडे का गावी येतो, निसर्ग आहे इकडं. मी गावी आलो की दोन ते तीन हजार झाडं लावत असतो, काजू नारळ आणि सुपारीपर्यंतची झाडं लावतो, अशी माहिती उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल घेतला पाहिजे. देशातलेच नाही तर जगभरातले लोक इकडे येतील. महाबळेश्वर आणि इथली संस्कृती हे सगळं याचा अनुभव घेतील आणि आनंद लुटतील. आपणही मान्यता द्याल असा विश्वास आहे. महाबळेश्वरपासून पाटणपर्यंतचा जो परिसरात बॅकवॉटरमध्ये बंदी होती, मी मुख्यमंत्री आणि तुम्ही गृहमंत्री असताना ही बंदी उठवली. एकोणीसशे साठ पासून ही बंदी होती. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई ठाण्याला जाऊ नये, जायला लागू नये आणि इथंच रोजीरोटी मिळावी अशी भूमिका सरकारची आहे. म्हणून जे गेलेत ते परत आले पाहिजेत, यासाठी अशा प्रकारच्या पर्यटन महोत्सवाचं आयोजन आवश्यक असल्याचं शिंदेंनी म्हटलं.